आमची आजी बघा, आता मिशी घातली आजीने.
माझ्या पोटातच कालावतंय.
बघा आमच्या आजी.
आणि तुम्ही काय करताय?
पणजी आजी. हा आजी आहे, पणजी आजी. कसली मोठी आहे. आमचा बाळ. थांबा, इकडे बघून येऊ कोणाची काय काय तयारी झाली.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet.
So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आम्ही आलेलो आहोत साताऱ्याला, म्हणजे 2 दिवस झाले आम्हाला येऊन आणि आज आहे सातारची जत्रा. साताऱ्याला 2 दिवस असते जत्रा, आज आणि उद्या, म्हणजे की 15-16 एप्रिलची. सो आम्ही आलो आहे खास यावर्षी जत्रेला. खूप वर्षांनंतर आम्ही साताऱ्याला जत्रेला आलो आहे. सो आता सगळे गेले, तेजल दिदी गेले लॅबला, वंटी गेले लॅबला, योगी दिदी आहे, श्रावणी दिदी, मम्मी, ही आमची मावशी. सो अशा प्रकारे म्हणजे आता इथं सकाळ सकाळी एवढा जत्रेला म्हणजे दुकानं इथं खेळणी म्हणजे पाळणे नाही आहे जास्त वाटतं, आपल्याला कळलंच. संध्याकाळी पाया पडायला जायचं आणि संध्याकाळीच काय ते येतात वाटतं, म्हणजे दुकानं खायची दुकानं, परत पर्स बीस असे शॉप्स आणि हां असं काय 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 येतं. सो आपण थोड्या उशिरात किंवा संध्यानंतर 4 वाजता जाऊ, योगी दिदीला वगैरे घेऊन बघू काय काय आहे खाली. ओके, सो सध्या तरी इथे काय नाही आहे. चाव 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 चाव. चल योगी दिदी काय करते बघू, तिला विचारू तुमच्या इथे जत्रेला काय काय असतं. <laughs> जत्रेला काय काय असतं?
ऑर्केस्ट्रा.
म्हणजे आज आहे का?
आज नाही, आज छबिना.
मग छबिना काय असतं त्याच्यात?
सोंग.
म्हणजे जत्रा बित्रा भरते का नाही ग?
भरते की गावात.
म्हणजे खाली काय काय खेळणी म्हणजे पाळणे बिळणे काही येतं का नाही?
नाही, तसलं काय नाही येत.
मग काय येतं?
जम्पिंग जपान.
बस जम्पिंग.
सो येस, आपण तुम्ही किती वाजता जाणार मग खाली?
संध्याकाळी.
म्हणजे आता दुपारी नाही जाणार का?
उद्या.
का उद्या पण भरतं?
उद्या तमाशा.
अरे भरती का उद्या? अशी आज भरल तशी.
उद्या जास्त, आज भरती हो जास्त.
आज जास्त उद्या कमी का उद्या जास्त आज कमी?
आज जास्त.
म्हणजे दोन्ही उद्या पण भरणार आज पण भरणार. ओके, म्हणजे 2 दिवसाची जत्रा आहे. आज भाजीची उद्या मटणाची, है ना? <laughs> आज भाजीची उद्या मटणाची. सो चला आता आपण जर गेलो खाली तर दाखवीन, नाही तर मग नंतर भेटू. टाटा. सो गाईज, आता आम्ही म्हणजे आज जशी की जत्रा आहे, सो आता आम्ही तयारी करतोय जेवणाची.
ते तर तिकडे ठेव आणि लाव, पेटवते गॅस.
म्हणजे साताराने काय बनवलं आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवेन, पण आता मी करते पुऱ्या.
अगं
सो मी करणार आहे पुऱ्या आणि आमची सो ती फ्राय करेल. सो आणि सातार आमरस करू पुऱ्या.
आमरस. अगं बाया, हे कुणाचं काय पडलं?
मी तुम्हाला दाखवते कसा करायचंय. ओके चलो
काय पडलं तिला? कुठलं हिला आले?
चला आपण सुरू. सो गाईज, आता आम्ही पुऱ्या करायला स्टार्ट केलाय.
मला मिक्सर करायचं.
सो
तिचा चेहरा दिसू दे की.
मी आता इथे पुऱ्या करते आणि आमची दीदी आहे श्रावणी दीदी, जी आता व्हिडिओ करते ती तळणार आहे. सो तुम्हाला मी माझी पुरी करून दाखवते. आता पुरी दाखव फक्त. एकीकडे आमचा तेल गरम होतंय.
बस झाले.
कर चालू. सो माझी एक पुरी झाली. आता अशाच आपल्याला ह्या पिठा एवढ्या पिठाच्या आणि ह्या आपण बनवून ठेवलेत त्या सगळ्याच्या पुऱ्या करायच्या आहेत. सो आता आपण पुऱ्या करू आणि मग भेटू. जसं की मी मगाशी तुम्हाला बोलले की आम्ही पुऱ्या करतोय. सो आमच्या पुऱ्या झाल्या. सो एवढ्या टोपला व पुऱ्या आज मी लाटल्यात आणि हिनी तळल्या. सो आज जेवायला काय काय आहे? पुऱ्या, वरण, फ्लावरची भाजी, आमरस आणि पापड. आमचा बाळा, मम्मी, धनदीदी, श्रावणी दीदी येते. सो आता आम्ही जेवू आणि नंतर काय मम्मी?
झोपू.
नंतर झोपू. म्हणजे या झोपतील, म्हणजे काय जाऊन दे, काहीतरी होईल.
झोपणं तर होणारच नाही.
मी तर झोपून बाबा.
सो जर काय झालं तर मी तुम्हाला दाखवेनच, नाही तर मग आपण भेटू थोड्या उशिरा.
संध्याकाळी डायरेक्ट.
हां, डायरेक्ट संध्याकाळी नाही, आणि जर मध्ये काय झाला तर.
तू तुमच्या पोरींच.
आमची आजी बघा, आता मिसरी घातली आजीने.
माझ्या पोटातच कालावतोय.
बघा आमच्या आजी.
आणि तुम्ही काय करताय?
पणजी आजी. हा आजी एक आहे ही पणजी आजी, परत खालची पण एक आजी, पणजी आजी.
त्याला बोला तू. आले थांबा.
वा दीदी सोबत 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 आम्ही आता सगळी सोबत.
सगळे गोळा खातात तिथं.
1 2 3.
हा लाल लाल दात दिसतात.
गाईज, आता यांची इथं तयारी चालू झाली लाइटिंग लावायची. संध्याकाळी म्हणजे काय पालखी येते, जसं का हे योगी दिदी बोलली सोंगा बिंगा येतात. सो आता इथं लाइटिंग लावायची चाललं, म्हणजे ही रशी अशी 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 लावली, त्याला लाइटिंग लावणार. तिकडे ऐ! <laughs> प्रकारे तयारी चालू आहे. ए, आमच्या बाळाला आता पाहिजे काय? कोण आणणार आहे? आमच्या बाळा सगळी झोपली ना आता. आता वाजलेत किती? 5. आमच्या साताऱ्याच्या घड्याला अर्धा तास पुढे. 5 वाजले आणि आता झोपतायत. सो येस, अशा प्रकारे तयारी चालू आहे. आणि जत्रा वाटत नाही तुमच्या इथे जत्रेसारखी. उद्या वाटत. आपल्या इकडे कशी पाहुणी बिवणी येतात ना सगळी. तुमच्याकडे कोण नाही येत अशी जत्रेला पाहुणी बिवणी? आमच्या जत्रेला पण मला लक्षात राहत नाही व्हिडिओ करायचं. माणसं पाहुणी बिवणी आली नंतर, हा मग पाहुणी बिवणी येऊन गेली की माझ्या लक्षात येतं की हा व्हिडिओ करायचा. सो गाईज, आम्ही आता झालेलो आहोत रेडी. मी काय आणि श्रावणी दीदीचा पण सेम आहे. आमच्या दोघींचे ड्रेस सेम आहे आणि उद्या जे आम्ही घालणार आहोत ते पण आमचे सेम आहे, ते उद्या घालवीन. गजरा बा. मम्मी काय करताय?
इकडे चपातीचा बंदोबस्त.
इकडे चपात आपल्याकडे कुठला असतो? हा, मग मी तेच बोलत होतो आज खालच्या आजीला, माझी मम्मी करतं कसला तरी तांदळाचा मलिंदा. तर बोलतो कुठला तांदळाचा, कुठला तांदळाचा? बरं असतो तांदळाचा. सो मम्मी प्रसादाला नैवेद्याला इथे मलिंदा असतो, सो तो करते. आणि बघा दीदी. सो अशा प्रकारे आम्ही सगळे रेडी झालोय. बघा आमचा बाळ. थांबा, इकडे बघून येऊ कोणाची काय काय तयारी झाली. हाय <laughs> ए म्हणते हाय.
हाय.
<laughs> योगी दीदी, ए योगी दीदी हाय. उजेडात ये, मग इफेक्ट येईल तुझा.
आमची तेजल दीदी कशी दिसते कमेंट करून सांग. <laughs> हा. अशा प्रकारे सगळी रेडी झालेली आहेत आणि आता आम्ही चाललो. आता तिकडे जाऊन दाखवू.
बदलावा.
Guys, आता आपण बघूया ताटात काय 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 आहे सांग. मलिदा आणि गुलाल आणि गोंडा. ओके, चलो.
कितीला या?
घेतला की गोंडा?
नाही, अजून एक घ्यायचा. ब्राईटनेस वाढव की.
बस.
आता तेजल गोरी दिसायला.
आता तेजल दीदी गोरी दिसते.
घेतला की मी गोंडा.
बंटीच्या भाषेत भावी नवरी.
10 रुपये.
तिकडं मंदिर आहे.
अगं तात्या मला
गाईज, अशा दुकानं बिकाणं आलं, पुढं पण आहेत. आता यांची प्रत्येक रस्त्यानं काय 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 घेत जाणार या. जाऊन दे, मी डायरेक्ट आता तिकडं आत मंदिराच्या इथंच करते. गाईज, अशा मंदिर आहे आणि इकडं आजूबाजूला दुकान आहे, तिकडं पण आहेत पुढं. ए, अशी नाव बिव घे ना. प्रसन्न देवाचं वर मंदिर दाखव. लवकर या, जाऊ पटकन.
नाही, लवकर येऊ
ह्या लाईनला जावा की इकडच्या. बस. मंदिर तिथं अजून झूम मार. वर वर वर. अरे वर म्हणजे उंच हो ग. हा, आता झूम मार.
दिसतंय की.
कुठे आहे?
खोटा असल्या मी बघा.
हे गाईज, आता झालेले म्हणजे रात्र झाले. आम्ही पाया पडायला गेलो तेव्हा पण रात्रच होती. हां, <laughs> आम्ही पाया पडायला गेलो, पाया पडून आलो, जेवलो खावलो, सगळ्या रील्स बनवल्या, टाकल्यात पण मी रील्स. सो म्हणजे हा ब्लॉग यायच्या आधी त्या दोन्ही रील्स आलेत. हां, सो म्हणजे आता आम्ही सगळं झालं सगळे आणि आता पालखी निघली काय तिथे? हा तिथे धन पालखी निघली काय? आत्ता मस्त जोरात फटाका फुटला, पण तेव्हा आम्हाला काही सुचला नाही. हे बघा, ए काय इकडे बघ. बंटा. सो अशा प्रकारे इथे सगळ्या बसलेल्या आहेत. उशिरात आता काय छबिना, छबिना हा येईल, मी तुम्हाला ते पण दाखवीन कसं असतो काय असतो. मी फर्स्ट टाइम आहे इथं, फर्स्ट नाही असे ना आधी पण, पण तेव्हाचा नसतं मी दरवर्षी, पण तेव्हाचा मला आता आठवत नाही. सो त्यामुळे बघू.
सोंग येतात, सोंग सोंग बँडवाले असतात पुढं.
बँडवाले असतात पुढं म्हणजे डॉल्बी है ना. हां, सो बघू चला, येईल तेव्हा दिस.